नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या the times of pusad news चॅनलचे, आपल्या न्यूज फॅमिलीचे 10,000 सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहे. हे जे सबस्क्रायबर पूर्ण झाले यामध्ये सर्वात मोलाचा वाटा म्हणजे तुमच्या सर्व प्रेक्षक वर्ग, ज्ञात अज्ञात, ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या माझ्या पाठीवर मायेने एक मदतीचा हात ठेवला, माझ्या सुखदुःखात नेहमी जे माझ्यासोबत प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या उभे राहिले, त्या सर्वांच्याच मदतीमुळे आज आपल्या the times of pusad news चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहे. सुमारे 8 महिन्यांपूर्वी जे आपण एक बी आपल्या pusadकरांच्या मदतीसाठी, गरिबांच्या, शोषितांच्या, सामान्य वर्गीयांच्या हक्कासाठी एक जी बी पेरली होती, भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आपण जे एक कार्य सुरू केले होते, सुमारे 8 महिन्यानंतर त्याचे वटवृक्ष हे फुलले आहे. यात सर्वात महत्त्वाचा वाटा पुनश्च जेवढेही आपले सबस्क्रायबर आहे, जेवढेही आपले प्रेक्षक वर्ग आहे आणि जेवढेही व्हिडिओ शेअर करतात त्या सर्वांचा यामध्ये वाटा आहे. माझे जे प्रतिनिधी आहे लोणीचे भैया मनवर, भोजल्याचे अश्विन भोसले, लिंबी पारडीचे जे विनायक जोगदंडे आणि जेही आणि जेवढेही माझा मित्र परिवार आहे, मुळात म्हणजे प्रतिनिधी नसताना मला कोणतीही घटना घडली तरी फोन फिरवणारे माझा सर्व मित्र परिवार आणि त्यांच्याचमुळे आज आपली ही 10,000 सबस्क्रायबरची फॅमिली पूर्ण झालेली आहे. त्यांचाही सर्वात मोलाचा वाटा आपलं चॅनल जे ग्रो होत आहे आणि जे झालेलं आहे त्यामध्ये त्यांचा आहे. मी काही देऊ तर शकत नाही, परंतु नक्कीच हे सांगू इच्छितो की त्यांच्याच प्रयत्नामुळे, त्यांच्याच मदतीमुळे आपलं जे चॅनल आहे ते ग्रो झालेलं आहे आणि होत सुद्धा आहे. अशीच मदत, असंच प्रेम, असंच सहकार्य नेहमी माझ्यासोबत ठेवाल हीच अपेक्षा वर्तवतो. पुनश्च एकदा जेवढेही माझे सबस्क्रायबर आहे, माझा प्रेक्षक वर्ग आहे, माझे मित्र आहे, ज्ञात अज्ञात जेवढेही व्यक्ती आहे ज्यांनी माझ्या पाठीवर मायेने हात फिरवला, हात ठेवला आणि अद्यापही ते माझ्या पाठीवर हात ठेवूनच आहे, त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि जे आपले चॅनल आहे आणखीही ग्रो होईल आणि जेवढेही माझे मदत करते आहे ते आणखीही मला मदत करतील अशीच मी आशा वर्तवतो. नक्कीच तुमचे सहकार्य माझ्या नेहमी पाठीशी राहील हीच अपेक्षा. धन्यवाद.